श्री गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे. नेहमी माझे व्हिडिओ शेतीबद्दल असतात, पण आज महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकाची रणधुमाळी चालू आहे. माझा शेतकरी वर्ग, माझा दूध उत्पादक, खेड्यापाड्यात राहणारा गरीब वर्ग यांना सरकार निवडायचा अधिकार आहे. पण काय खरं काय खोटं कळत नाही. पैशाचं आमिष असते, काय वस्तूचं आमिष असते, काय दबाव असतो, काय दहशत असते. अशा वातावरणामध्ये आपल्या विचाराचं सरकार निवडून द्यायचा अधिकार असतानासुद्धा आपण करू शकत नाही. मग करायचं काय? तर 1960 साली राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एक भजन लिहिलं आहे. या भजनाचा एक तुम्हाला अर्थ मी आज सांगणार आहे. त्याच्यावरून तुम्ही ठरवायचं आपलं सरकार काय निवडायचं. याच्यामध्ये महाराजांनी एक भजन लिहिलेलं आहे. देश सांभाळा धर्म ही पाळा, संस्कृती सांगे ऐकता का ऐकता का. पुढं महाराज म्हणतायत, भारत गौरव जगजव पाहिलं, तरीच सकल हे सुख संपादिलं. अजून एक पुढच्या चरणामध्ये म्हणतात, नवभारत हे नव्या युगाचे, सद्विचाराने सतधर्माचे, तुकड्या म्हणे घ्या समजा टाळा धोका. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी 1960 साली म्हणजे साधारण 65 वर्षापूर्वी एक संदेश दिला आहे आपल्याला की देश सांभाळणाऱ्याला मतदान करा, धर्म पाळणाऱ्याला मतदान करा. मग सध्या देश सांभाळणार कोण आहे आणि धर्म पाळणार कोण आहे? तर जगामध्ये हिंदू धर्माचा प्रचार आणि दबदबा मुस्लिम राष्ट्रामध्ये सुद्धा मुस्लिम हिंदूची मंदिरं बांधणारा मोदी. देश सांभाळा धर्मही पाळा. आपल्या देशाची दुसऱ्या देशात जाऊन प्रतिमा मलिन करणाऱ्यापैकी ते नाही, तर आपल्या देशाची नाव त्यांनी उज्ज्वल केलं. संस्कृती सांगे, आपली सनातन संस्कृती सांगे, ऐकता का ऐकता का. असा पंतप्रधान, असा राजा जे हा आपली संस्कृती लोकाला सांगतो आणि त्यांनी ते ऐकावे. पुढं महाराज सांगतायत, भारत गौरव जगजव पाहिलं. भारताचं गौरव आज जग पाहतंय. इकॉनॉमीमध्ये पुढं आहे, संरक्षणामध्ये पुढं आहे. पूर्वी इलोमिलो खाल्ला, आता गहू निर्यात करतो. पूर्वी लोकांचं आयात होत होतं संरक्षण साहित्य, आता आपलं निर्यात होतं आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये दबदबा निर्माण झाला आणि संरक्षण क्षेत्र त्यांनी सांगितलं. मग भारत गौरव जगजवळ पाहिलं, ह्या भारताचा गौरव जगाने पाहिलेला आहे. रशियाचे पुतीन असो, थांबा युद्ध, माझे लोक बाहेर येऊ द्या, तोपर्यंत युद्ध थांबलं गेलं. असा खमक्या नेता. इकडं ट्रम्प असो अमेरिकेचा, ते सुद्धा हात जोडतात मोदी सरकारला. असा खमक्या माणूस आपला हिंदू धर्माचा झेंडा घेऊन पुढं चालतोय आणि मग त्याला आपण साथ द्यावी लागेल. आणि त्याचा अर्थ धर्माधर्मात द्वेष नाही करायचा. हिंदू धर्मच असा आहे, हिंदू संस्कृती अशी आहे की सर्वांना धरून चालायचं आहे. मुस्लिमांना बाजूला, बौद्धाला बाजूला, हरिजन नाही. हिंदू संस्कृतीच अशी आहे की सर्वांना समान न्यायाने सर्व चालायचा न्याय आहे. आणि तेच राष्ट्रसंत तुकडोजींनी सांगितले की सर्व भाषा, सर्व प्रांत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र चालायचं आहे आणि तीच हिंदूची खरी ओळख आहे. आणि पुढं काय म्हणतात, नवभारत हे नव्या युगाचे, जुना भारत नाही आता. पाकिस्तान चीन बघायचं नाही, अतिरेक्याने बोलायचं नाही, नक्षलवाद्याने बोलायचं नाही, माओवाद्याने बोलायचं नाही. नवं भारत आहे हा, नव्या युगाचा आहे. हा नवभारत नव्या युगाचा कसा आहे? संपूर्ण आता ऑटोमॅटिक केलेला आहे. चंद्रावर गेला नवभारत. रशियाची यान पलं पण आपलं वर जाऊन बसलं चंद्रावर. नवं भारत आहे हा. मग ह्या नवभारतामध्ये आज सगळे डिजिटल केलं आहे. आज पैसे, बँका, इलेक्ट्रॉनिक मीडिया सगळे डिजिटल केलं आहे. हे नवं भारत आहे, जुना भारत नाही आहे. नव्या युगाचा सद्विचार आणि सद्धर्माचा, जगामध्ये सद्विचार. आजसुद्धा मोदी सरकार सांगते तुम्ही शांतता पाळली पाहिजे, युद्ध नको आहे. सतधर्म म्हणजे काय? शांततेचा धर्म, चांगल्याचा धर्म, दुर्गुणाचा नाश, अतिरेक्याचा नाश, राक्षसाचा नाश. अशा पद्धतीनं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी समजावून सांगितलं. 1960 साली 65 वर्षापूर्वीचे राज्य कसं असावं, जनता कशी असावी. तुकड्या म्हणे घ्या टाळा समजा धोका. हे जर नाही समजलं आणि अशा पद्धतीचं तुम्ही जर तुमचा नेतृत्व नाही उभा केलं तर तो तुम्हाला धोका आहे, तुमच्या राष्ट्राला धोका आहे, तुमच्या सद्विचाराला धोका आहे, तुमच्या सद्धर्माला धोका आहे. आणि तो धोका तुम्ही टाळण्यासाठी तुम्ही आज योग्य मतदान केलं पाहिजे. आपल्या राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. आपण शेतकरी आहोत. आपल्या शेतकऱ्याला अडचणीला कोण उभा राहते? ऊर्जा क्षेत्रामध्ये अतिशय चांगली कामगिरी केली आहे सरकारनं.
जे न बंद पडणारं स्तोत्र लक्षात आलं मोदी सरकारच्या, फडणवीस सरकारच्या. डिझेल पुरत नाही, पेट्रोल मिळणार नाही, एक्सपोर्टला पैसे जाणार. हे गडकरी जर म्हणतायत आपला जो अन्नदाता शेतकरी आहे तो ऊर्जादाता झाला पाहिजे. अन्नदाता गरीब आहे पण ऊर्जादाता समृद्ध होईल त्या माणसाला झोप नाही. गडकरी म्हणतायत ऊर्जादाता झाल्याशिवाय मला समाधानच नाही, मी थांबणार नाही. शेतकऱ्याला ते ऊर्जादाता करणार म्हणजे तो खरं शेतकऱ्याला समृद्ध करण्याचं काम गडकरी करतायत. जे पुरणार नाही, डिझेल पुरणार नाही, त्याचे पैसे पुरणार नाहीत, म्हणून त्यांनी आज काय केलं आहे, शेतकऱ्याच्या टाकाऊ मालापासून CNG, शेतकऱ्याच्या टाकाऊ मालापासून गॅस, शेतकऱ्याच्या टाकापासून LPG आणि ऊर्जा, सोलार ऊर्जेवर अतिशय फार मोठं काम मोदी सरकारनं केलं आहे. फार मोठी गुंतवणूक गुंतवलेली आहे आणि अशी इकॉनॉमी तयार केली जे मनमोहन सिंग काळामध्ये 620 टन सोनं ह्या देशाचं गहाण ठेवलं होतं, ते या मोदी सरकारनं बाहेर महागारी आणलं आहे. अशी आपली इकॉनॉमी भक्कम केली GSTच्या जोरावर, सरकारच्या लोकांच्या भ्रष्टाचार मुक्त राज्यपद्धतीवर. आणि असं चांगलं राज्य करणारा, चांगलं देशासाठी झटणारा असं हे राज्य झालं पाहिजे. सतधर्म आणि सद्विचार, आणि नुसतं सद्विचार सद्विचार पोट भरत नाही, इकॉनॉमी पाहिजे. हे यामधला शेतकऱ्या ह्या देशामध्ये 65 के जनता शेतकरी खेड्यात राहते, शेतात राबते, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. एक वीज आहे दिली गेली, फार मोठा विजेचा प्रश्न या सरकारनं सोडवलेला आहे. आता तर म्हणतायत फुकट वीज शेतकऱ्यासाठी, आणि ती पण दिवसा 12 तास, आणि ती बातमी खरी आहे, त्या दृष्टीनं कामकाज झालेलं आहे. पुन्हा काय म्हणतायत, जे दुधाला भाव नाही ते आम्ही देऊ, कमी पडतो तेवढा. जी ऊसाची MSP वाढवली, अजितदादा म्हणाले आम्ही कांद्याची निर्यात कधीच करणार नाही. शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारं सरकार आहे, जनतेच्या हिताचे निर्णय घ्यायला नाही. ज्या मायबाप माऊली राबतात घरी, त्यांना संसाराचा गाडा ओढायचा असतो, त्यांना छोटासा हातभार म्हणून तुम्हाला लाडकी बहीण योजना दिली, शेतकऱ्याला योजना दिली. 5 लाख रुपये वयस्कर शेतकऱ्यांना आरोग्य देत आहेत 70 वर्षाच्या पुढच्याला, खर्च परवडत नाही, कोण करत नाही तर सरकार करते. अशा अनेक चांगल्या योजना राबवून शेतकऱ्याच्या हिताचं काम करणारं आणि देश सांभाळणारं, धर्मही पाळणारं, भारताचा गौरव करणारं आणि नवभारत उभा करणारं असं जे आहे आपलं युतीचं महायुतीचं सरकार, आणि या सरकारला सर्वांनी मतदान करावं असा हा विषय आहे.
याचा विचार करा. मी हिंदू म्हणणार नाही, मुस्लिम म्हणणार नाही, अमुक नाही तर म्हणणार, सर्व धर्माचे सगळे शेतकरी, सगळे लोक आपल्या हिताचं सरकार, भ्रष्टाचारमुक्त सरकार. उगं कोणाला तर टीका करायची, कोणाला तर कमी जास्त करायची, हे न करता कामाचं सरकार. आणि तुकड्या म्हणे घ्या समजा टाळा धोका. हा धोका तुम्ही जो येणारं संकट आहे तो चांगलं मतदान करून हा धोका तुम्ही टाळावा असं मी नम्रतेचं आवाहन करतो. भेटूया पुढच्या भागामध्ये.